हो का? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, माझे रुटीन स्टार्ट झाले. कस्टमर येऊन घेऊन गेलं, खूप आनंदी, म्हणजे इतकाच सुंदर ड्रेस बसला तिला की. आणि परत माझ्या कामाला लागली. आता फुजे साहेब येतील. चार पाण्यात का नाही भाजी धुवून घेतली, कारण अं, भाजीमध्ये खूप सारी माती लागलेली. चार पाणी टाकून म्हणजे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर का नाही स्वच्छ पाणी दिसल्यानंतर सोडून दिलं. त्यानंतर इथं शेंगदाणे भाजून घेतले. आज मी घरातच पनीर कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवते. तर चला, का मी इथं मुळी घेतली. मुळी कारण आता चांगले आहेत, काकडीसारखे असतात. इकडं सोलून घेतली आणि छानपैकी अशी कटिंग करून घेतले. तोपर्यंत आपले शेंगदाणे इकडं भाजून घेतले. आणि परत का नाही गायू पिलू झोपलेली आहेत. अंधार ठेवला आहे मी, बाकीच्या रूममध्ये उजेड ठेवलेला आहे. इथंही गायू अभ्यास करत आहे. आणि सर्वांना इतकं आवडलं का नाही कालचा व्हिडिओ बघा. काय काय इंग्लिश वाचून, मला इंग्लिश क्लास लावण्याची खूप गरज आहे. मला इंग्लिश कळत नाही आणि गायूला कळतं. मग त्यामुळे का नाही गायूने मला इंग्लिश शिकवलं. मी माझ्या तोंडाला हात लावत बसली, डोक्याला हात लावत बसली. एवढी पोरगी माझी कशी हुशार झाली. माझी मुलगी लय हुशार आहे, गायू राणी. सोनू बघा.
क्या क्या मम्मी?
सोनू बघा काय लावून बसलाय. सोनी, मेरे हाथ बहुत कांप रहे रे सोनी. वीकनेस बहुत ज्यादा आ गया है मेरे में.
हम्म.
काम करून करून. बघा माझे तेरी बाहों में तेरी यादों में करायला.
अरे मैं याद दिलाना है मुझे, पपापा के लॉकर में.
क्या जा जा जा, मैंने पो, पोछा नहीं लगाया भाई.
गाड़ी नहीं.
बघा त्याच्या बातें में यादों में. तर आता कस्टमर येईल, त्याचं लावून चाललंय, स्कूलला चाललाय लाला. तर ड्रेस शिवून झालाय माझा, बघूया आपण. बघा लाला कसा दिसतोय. How dress.
मेरा बॉक्स
सुनो, घर के जूते पे चल रही है क्या?
ये कहाँ लगा रखा है?
बघा.
क्या लगा रखा है?
हाँ?
मैंने नहीं लगाया था.
क्या लगाया दाढ़ी पे?
हाँ, पान की दाढ़ी उग गई.
चिन चिन पे क्या लगाया?
जिनमें मैंने नहीं लगा.
ये देखो चिन में.
देखो, पान की दाढ़ी उग गई, देखो.
इधर करो, इधर करो, इधर करो. वो देखो, हट हट, चिन को दिखाने दे.
ये देखो,
बाप रे, चिन को क्या हो गया है?
जा जा, कैमरे में दिखा, कैमरे में दिखा. वो देखो, दाढ़ी आ गई, गायत्री की दाढ़ी आ गई.
ये बापरे, सोनीचा टायमिंग झालेला आहे.
नहीं नहीं नहीं, तुम्हें नहीं जाने दूंगा.
मैं
अ,
डालू.
हं.
मैं बहुत गोरा हूँ आपसे.
पुणे में.
ये देख तिकडं सोनी इधर कहाँ घुस गया?
बाय. हाँ.
तर सोनू गेला आता.
क्या?
बाय कर.
Bye bye bye.
Bye bye.
Bye.
तर सोनी गेला. सोनी वाजलेत बघा किती.
गई.
चला ड्रेस दाखवते. हे बघा, खूप छान ड्रेस. फोटो तरी काढून पण दाखवीन कारण मोठा ह्याच्या प्लाझो शिवायचा ठरलेला. तर बघू शका, हात शिलाईची आहे, हात शिलाईचा ड्रेस असतो इकडं.
मागं एवढा गळा आहे, बाजू अशा आहे. आता येईल बघा कस्टमर. हे पॅन्ट ट्राउझर आहे, मागच्या साईडला इलास्टिक, रेडीमेड सारखं सेम. इथं किसा येत आहे, हे का इथं दिसतंय का तसा इथं लावलेला आहे उजव्या साईडला. तर चला, तिशा बघा मला काय देते. मास पॅन्ट ट्राउझर आहे. चला कामाला लागते. पावणे बारा वाजले. पोछा आहे, झाडू आहे, बर्तन आहे आणि परत काय
नहीं है। फारोगे क्या?
कपडे धुवायचे आहेत. ठीक आहे, तर फोटो काढते थांबा ह्याचा मला, कारण तुम्हाला हे कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दाखवा येत नाही ना. तर पाहू शकता कस्टमरचा फोन आला होता. हा टॉप आहे, गळा का नाही असा दिलाय, ते छोटी म्हणजे त्याची का नाही ही कमी आहे, म्हणजे गळा कमी आहे आणि बॉडी पण कमी आहे. त्यासाठी मी इस्त्री खूप करून ह्याला ड्रेस शिवावा लागतो. बाक बॅकचा छोटासा आहे, तर बाजूला हे असं. सकाळी फोन आला तिचा आणि मला ड्रेस नऊ दहापर्यंत पाहिजे. तिच्या कामात लागले का घरातली कामं राहिली, तर मग घरातल्या कामाला ती घेऊन गेली आणि इतका छान ड्रेस बसला, मस्त बसला. मग घेऊन गेल्यानंतर का नाही माझ्या रुटीनला तर स्टार्ट करावं लाग. मग इकडं केलं मी. त्यात परिताईंचा मुंबई पुण्यावरून म्हणजे मॅसेज की ताई खूप ड्रेस आवडला, मस्त आहे, आता शिवलाय तो फ्रॉकचा मला फोटो पाठवा. ठीक आहे म्हटलं पाठवते. पाठवला आणि तिच्यानंतर का नाही इथं मी मेथी घेतली.
काल मला खूप तिनं शिकवलं. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर बघा, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल तुम्हाला.
मेथी चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतली, कारण मेथी मेथी आत्ताच भेटते, मेथीची भाजी नाही तर भेटत नाही.
खूप हसू येईल. सर्वांनी खूप कमेंट केलेली आहे. चला पनीर घरात कसं बनवायचं.
आणि चार पाण्यात स्वच्छ धुवून तर इकडं मी शेंगदाणे भाजायला ठेवले आणि म्हटलं मुळं आणलेले दोन ह्यानी काकडीसारखे असते, त्याला पण सोलून घेतलं एकदम मस्त. सोलून घेतल्यानंतर त्याला बारीक चिरलं. तोपर्यंत आपल्या इकडे शेंगदाणे भाजले आणि लाईट मी बंद करून ठेवलेला आहे लाईट असताना, कारण गायू पिलू झोपलेत. गायू उठल्यानंतर गायू एवढी इंग्लिश का नाही बोलते, इंग्लिश आणि हिंदी, बाप रे. कालच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ काल टाकला आहे, तुम्हाला पाहिजे असले तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, कालचा व्हिडिओ बघायला विसरू नका. एवढी इंग्लिश, मला इंग्लिश क्लास लावण्याची खूप गरज आहे आणि मी तर ब्लाऊज वगैरे शिवतो, एवढं मला शांश पॅन्श. तर काल व्हिडिओ टाकल्यानंतर कमेंट खूप सारे आले, खूप हसाय आले माहिती आहे का सर्वांना. आणि एवढी मजा, एवढी सगळ्या प्राण्याच्या मला इथं ॲनिमल्सचे आवाज मला शिकवते मी. बळण तोंडावर डोक्यावर हात मारला, एवढी म्हणजे कशी हुशार झाली माझी राणी. आज आपल्याला शिकायचं आहे घरात पनीर कसं बनायचं, तुम्हाला शिकवते. चला इथे घेतलं आहे मी एक लिटर दुधाचं पनीर बनवून, तर बघू शकता मी दाबून पण दाखवते तुम्हाला की फुटतोय का. फक्त अर्ध्या तासात मी पनीर बनवलं आहे. पनीर बनवण्यासाठी का नाही ग-, गरम पनीर एकदम फ्रेश दूध गरम करायला ठेवायचं आणि विनेगार, लिंबू, दही आणि चिंचापासून आपण आंबट जेवढे चीज आहेत म्हणजे वस्तू त्यानं आपण बनवू शकतो. तर इथं मी विनेगर वापरलं आहे. दुधाला उकळून घेतलं छानशी उकळी आली, त्यातच मी एक चम्मच विनेगर ॲड केलं. टाकल्यानंतर ती आपोआप दूध फुटलं. फुटल्यानंतर पांढरा कपडा घेतला मी. पांढरा स्वच्छ कपडा घेऊन त्याच्यामध्ये दूध जसे की मी उकळून घेतलं होतं पनीर, फुटलेलं का नाही दूध, त्या पांढऱ्या कपड्यात टाकलं आणि त्यात एक थंड पाणी टाकून का नाही स्वच्छ पनीरला धुवून घेतलं आणि दाबून बांधल्यानंतर पोटली बांधली. बांधल्यानंतर वजन ठेवायचं आहे त्याच्यावर, वीस लिटरचं वजन ठेवलं मी. खाली एक प्लेट, त्याच्यावर ती पोटली ठेवली बांधलेली पनीरची आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवून तो वीस लिटरचा माझा कॅन ठेवला. त्यानंतर पनीरचा मसाला इथं भाजत आहे मी. पनीरचा मसाल्यासाठी मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर थोडी, टमॅटो, कांदा आणि जिरा हे करून मिक्सरला लावून का नाही मिक्स करून घेतलं. मिक्सरला पिसलं. पिसल्यानंतर मी इथं का नाही त्याला मसाला भाजत आहे मी. बाकीचं काही त्याच्यात ॲड केलेलं नाही. पाच मिनटं झाले आपण भाजतोय, कारण लागला थोडासा हे काढ असतं नाही, जास्त नाही लागला, निघाला ते पण. तर बघू शकता असं आहे. इथं बनवली मेथीची भाजी छानशी, ढाकण झाकण लावलेलं. आता तुम्हाला हे दाखवण्यासाठी काढलेलं आहे. मग गाजरचा हलवा पण, तर हे का गाजरचा हलवा पण मस्त बनवला आहे, खूप छान. गाय बघा चोरून घेऊन गेली, किशा पनीर घेऊन गेली गायीसाठी. हे हे खजानं गायूचे आहेत आपलं, हे कापून ठेवलेलं मी आता फ्राय करणार आहे. कुकरमध्ये डाळ लावले, भाज्या बनवलेत. आता मसाला तोपर्यंत भाजला, आता मसाले ॲड करते यात. आपलं मीठ झालं आणि त्यासाठी ना मी पेस्ट, ही पेस्ट आहे ना बटाटा आहे, मेश केलेले आहेत. दो, दोन बटाटा आहेत ना, त्याला मी शिजवलं सोलून आणि कढईत पाणी थोडं टाकून मीठ टाकून परत का नाही बटाट्याला मेश केलंय फक्त, तेच फक्त टाकणार आहे मी पनीरमध्ये. थोडं मीठ ॲड केलंय आणि आता थोडीशी हळदी ॲड करते. बाकीचे मसाला आता ॲड करूया, कारण मीठ त्यामध्ये ॲड केलं ना जास्त मी बटाट्यामध्येच. सर्व मसाले म्हणजे हो का इथं टाकलं मी ॲड केलं आहे धनिया, खडा धनिया मसाला इथं आहे, गरम मसाला इथं इथं केलं आहे सब्जी मसाला आणि हे आहे आपलं लाल तिखट. तर एवढेच मसाले, जास्त नाही. पनीर मसाला आपल्याकडं नाही. तर चला छानशी पाणी थोडंसं ॲड करून अजून ह्याला का नाही फ्राय करून घेते. पाणी सुकून का नाही तेल सुटसतं. दोन मिनटासाठी फिरवून घेतलं आणि त्यात थोडंसं ना पाणी ॲड करूया छानशी. हे बघा थोडंसं झाकण लावते, झाकण आहे, ढक्कन लावल्यानंतर थोडंसं फ्राय होईल. लू सोलू सोलत बघा नाही आपलं हे बदाम सोलत सोलत पळाली पिलू, एका हातात मोबाईल आहे. खोल दे आजा, ये खोल सिल दे, ए जा पिलू, ग्यारह बज के चले गए, गाय को अभी ये कर दे. खोलते, दोन मिनटं झाले तर बघा पाणी पण आटलं.
मस्त ते. आता का नाही थोडं पाणी ॲड करू आपण अजून. हे जे मिक्सरमध्ये आपण मसाले केले होते तेच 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 खंगळून टाकणार आहे मी. पाण्याचं ॲड करून झाले. पिलू, पाणी दे दे बेटा. आणि हे आहे ना बटाट्याचं मॅश केलेलं आपण, हे का, इसमें पाणी दे दे थोडासा. पाणी खंगळून ते घेते त्यातलं हे. आणि आता ह्याला छानपैकी का नाही आणि कोथिंबीर कापून ठेवली मी तशी धुवून. स्मॅश केलंय ना, गाडं बनवायचं आपल्याला. थोडं पाणी लेके आजा. तर बघा, पाणी पण ॲड करून घेतलंय. लय गाढ आहे. तर चला, आता थोडं झाकून ठेवूया, मस्तपैकी पकू द्या. गायूने ते अर्धा खाऊन संपवलंय. तर आता आपण काय करू, मी नाही शिजून देणार, म्हणजे फ्राय नाही केला ह्यावेळी, असंच ॲड करणार आहे. हो का, शिजू द्या. पनीर मस्तच बनलाय माहिती आहे का? म म्हणजे घरच्या घरी छान आहे. गाडं बनवायचं. ढक्कन का गई? झाकते आता. दोन तीन मिनटं झाले, ओपन करूया. तर बघू शकता. अं, थांबा, चम्मच घेत आहे मी. तर बघा, मस्त शिजलेलं आहे. पाच मिनिटात परत आता मी बंद करून टाकणार आहे. या खायला तुम्ही पण. कोथिंबीर अर्धी घेतली आणि त्यात अर्धी ठेव टाकलेली आहे. स्वच्छ धुवून ठेवलेली आहे कोथिंबीर. आता बारीक चिरायची आहे मला. पिलू आंघोळ घालते. पिलू म्हणते, "मम्मी, कितना अच्छा खुशबू आ रही है." तर चला, असं बनलेलं आहे. किती गाढ. धनिया कटिंग करून आता दोन मिनटं हे करून ठेवते झाकून. आली बघ.
खुशबू कहाँ से आ रही है?
कहाँ से आएगी? कैसे आ रही है?
बहुत मस्त दिख रहा है.
आली आहे बघा पिलू. पिलू काय म्हणते बघा.
ये सारा हमारे गायों में ही खाएंगे.
हो का? खायला या तुम्ही पण. आता परिताईचा मेसेज आलाय, बघते काय म्हणते. फ्रॉक झाला असेल तर फोटो पाठवा म्हणते. ठीक आहे. मग गरम पनीर आणि मेथीची भाजी तयार झाली. तोपर्यंत चपात्या म्हणलं गरम गरम काढायच्या आणि तिघांना जेवायला ब जेवायला बसवायचं. तर तुम्ही पण या जेवायला. गायू, पिलू आणि सोनूला बसवलंय. आंघोळ झाली त्या तिघांची पण, फ्रेश होऊन बसलेले आहेत हिटरपाशी. आता गरम गरम देते खायला. आणि आवडलं का तुम्हाला पनीर तर नक्की सांगा. Bye bye, take care. Comment करा. ठीक आहे, धन्यवाद.